मध्ये आपण का निवडणूक जिंकली? मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी मी इथे कार्य काम करत नाही भा- भारतीय जनता पार्टीत. यांना आमदार खासदार करण्यासाठी मी नाही आहे. पण मोदीजी पंतप्रधान होण्याच्या योग्यतेचे आहेत, तेवढे महान आहेत म्हणून ते पंतप्रधान झाले पाहिजेत म्हणून काम करतात. हे इथले खासदार, आमदार, नेते, नगरसेवक तुम्ही त्या योग्यतेचे, पात्रतेचे आहात म्हणून पक्षाचे प्रतिनिधी आहात. पण त्याच्या पलीकडे जाऊन आपण वेगळ्या कारणासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करताय. बंधूनो, आपल्याला हरवण्यासाठी काय काय, कुठल्या कुठल्या प्रकारचा प्रचार केला गेला? म्हणजे मी विरोधी बोलू शकतो. आता मी एकोणीसशे बहात्तर पासून सक्रिय राजकारण करत आहे. सदुसष्ट पासून मी भारतीय जनसंघासाठी ज- नोकरी सोडून मला काम करायला सांगितलं. सावराजी माझे चाळीस पंचेचाळीस वर्षाचे मित्र आहेत. आज त्यांच्या आठवण येते ठिकठिकाणी. आम्ही का काम करतोय? एवढा कधी खालच्या दर्जाचा प्रचार केला नाही. आपल्याला, आपल्या संस्कृतीला, आपलं समाज जीवन, आपलं कौटुंबिक जीवन, आपलं व्यक्तिगत जीवन, आपले महापुरुष, आपले संत, आपले ऋषीमुनी, आपल्या नद्या, आपले पर्वत, आपले तीर्थक्षेत्र हे सगळं नष्ट करायला निघाले. सगळं. सत्ता कशाला हवी? उपभोगायला नाही. काल मोदीजींची काल टी व्हीवर दाखवलं की मोदीजींची बहीण प्रयागला एकटीच कोणावर तरी गेल्या होत्या. काय मी म- पंतप्रधानांची बहीण आहे, मला काहीतरी विशेष वागणूक पाहिजे, काही करत नव्हते. फुलाच्या दुकानात जाऊन ते सगळं दाखवलं व्हिडिओ. त्यामुळे आपण इथे का काम करतो, कशासाठी आपण काम करतो ते महत्वाचं आहे. हे सगळं नष्ट करायला निघाले. म्हणजे पंतप्रधान पदाच्या व्यक्तीला तुम्ही साडी नेसवणं नालायक. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ध्येयासाठी काम करतोय. कोणीतरी म्हणालं ना, मातृभूमीचं वैभव म्हणजे काय? इथला माणूस सुखात राहायला पाहिजे, त्यांना रस्ते मिळाले पाहिजे, निवारा मिळाला. राज्यकर्ता हा आईच्या भूमिकेत जावा लागतो. आई जशी डोळ्यात तेल घालून आपल्या मुलांचं पालनपोषण करते, लग्नामध्ये आपलं किडूक मिडूक असेल ते विकून मुलीला घालते. बाप कमी कपडे घालेल परंतु मुलाला वयात आलेलं जास्त देईल. आपण फाटकी चप्पल शिवून शिवून वापरेल पण मुलाला कॉलेजला देईल. डोळ्यात तेल घालून आई आपल्या वडील आपल्या मुलाबाळांचं संगोपन करतात. राज्य करता आईच्या भूमिकेत जावं लागतं. माझ्या जनतेला प्यायला पाणी मिळतंय की नाही? जनता खीरपुरी मागत नाही, मिरवायला हत्ती विमानं मागत नाही, भरजरी शालू किंवा त्या ठिकाणी कुठला पंचावन्नवी धोतर असं म्हणतात चांगल्या काठाचं, आता ते पाचशे सहाशे रुपयाला मिळतं, ते मानत नाहीत. काय म्हणतो सामान्य नागरिक? आम्हाला आमच्या मनाप्रमाणे जीवन जगू द्या. मनाप्रमाणे म्हणजे स्वैर नाही, स्वैराचार नाही. आम्हाला जीव जगू देत, आम्हाला खायला अन्न वेळेवर मिळू देत, निवारा मिळू देत, प्यायला पाणी मिळू देत, आरोग्याची व्यवस्था मिळू देत, मुलांना शिक्षण मिळू देत, मुलींचं लग्न वेळेवर होऊ देत.